नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला करा. आजच्या अपडेट सहित समजू चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राज्य महाअधिवेशन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. राज्यात काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहे. त्यात भविष्यातील सरकार निवडून दिले जाणार आहे. त्यामुळे सदर निवडणुकीमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्यातील विविध पक्षांची भूमिका काय असेल हे सर्व कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त करण्याकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पहिले पेन्शन राज्य महाअधिवेशन दिनांक 15 ऑगस्ट 24 रोजी शिर्डी येथे आयोजित करण्यात आले होते. त्यांना पक्षीय भूमिकेला अनुसरून संघटनेची भूमिका ठरवण्यात येणार आहे. सदर अधिवेशनासाठी राज्यभरातून लाखो कर्मचारी एकत्रितरित्या वोट फॉर ओपीचा संकल्प करण्यात आला आहे. कर्मचारी एकत्रित येऊन जुनी पेन्शन या हक्कासाठी सरकार बदलू शकतात हे दाखवण्यासाठी सदर अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. म्हणूनच अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे साई चरणी समर्पित भावनेने व कर्मचारी एकत्रितरित्या वोट फॉर ओपीचा संकल्प करून येत्या निवडणुकीमध्ये जुनी पेन्शन देणारे शासन प्रस्थापित करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.